महत्त्वाचे म्हणजे नगर जामखेड महामार्गाचे काम चालू आहे. अ, मागील पंधरवड्यात अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचे इथं खूप मोठे हाल झाले, हाताला आलेलं पीक, अ, पाण्यात वाहून गेलं, अनेकांचं नुकसान झालं. अ, म, प्रशासनाकडून काही ठिकाणी पंचनामे नाहीत, अनेकांची घरं पडलेली आहेत, भुसारे वाहून गेलेले आहेत. त्याचबरोबर जाम नगर जामखेड रस्त्यामुळं चिचोंडी पाटील गावची संपूर्ण बाजारपेठ या आर आर एस एम कंस्ट्रक्शनने दिरंगाने काही दिरंगाईने काम केल्यामुळं उद्ध्वस्त झाली. ऐन दिवाळीमध्ये इतका माहोल, अ, इथं, म, सजलेला नटलेला असतो आणि ही परिस्थिती पाहून दुःख होतंय. अ, खऱ्या अर्थाने मागील, अ, महिनाभरापासून मी, अ, कोर्टाच्या कामाबरोबर त्याचबरोबर माझे वैयक्तिक कामं परदेशी गेलो, अ, वेळ मिळाला आणि त्याच्यामुळं, अ, ही गावची जबाबदारी, अ, उपसरपंच यशोदाताई कोकाटे, अ, त्याचबरोबर विश्वसागर कोकाटे, वैभव कोकाटे, मन, अ, संदीप काळे, अ, कांबळेताई, अ, दत्तोबा धुळे आणि आमचे सर्वच, अ, सदस्य ठोंबरेताई यांच्याकडं होती. यांनी उपसरपंच ताईंनी माझा प्रभारी सरपंच म्हणून एक महिना काम पाहिलं, अतिशय सुंदर काम त्यांनी या ठिकाणी केलं. त्याचबरोबर सर्वांना बरोबर घेऊन, अ, पंचनामे असतील व इतर गोष्टी असतील ह्या सर्व केल्या. अ, त्याबद्दल सुद्धा आदरणीय ताईंचं, अ, मनापासून मी, अ, आभार मानतो. सर्वांनी या ठिकाणी खूप मोठं सहकार्य केलं. सर्व पदाधिकारी रोजच्या रोज संपर्कात होते, त्यांनी सुद्धा, त्यांचे सुद्धा मी, अ, अ, आमच्या महाविकास आघाडीच्या वतीने मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर आमचे जिल्ह्याचे नेते, त्याचबरोबर, अ, नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार निलेश लंके साहेब, अ, ज-, शिवसेना जिल्हा प्रमुख शशिकांतजी गाडे सर, अ, अ, काँग्रेसचे नेते आबा कोकाटे सर, संपत भाऊ मस्के, अ, बाबासाहेबजी गुंजाळ या, या नेत्यांनी सुद्धा मला खूप सहकार्य मार्गदर्शन केलं. अ, ते त्या ठिकाणी आंदोलना ठिकाणी आले. त्याचबरोबर ही प्रक्रिया मी आदरणीय, अ, पवार साहेबांच्या कानावर टाकली आणि पवार साहेबांनीच मला या ठिकाणी सांगितलं, आयुक्ताच्या विरोधात आपल्याला कोर्टात दाखल करायचं, न्यायव्यवस्था त्याला लिमिटेशन टाकून देईन. चार आठवड्याचं लिमिटेशन दिलं आणि त्या ठिकाणी आपण आपली जी, अ, जीत झालेली होती की जे हे प्रकरण कोर्टापर्यंत नेण्याचा मार्गच आदरणीय जाणता राजा, अ, गोरगरिबांचा कैवारी साठ वर्षापासून महाराष्ट्र राज्य देशातील सर्वसामान्यांच्या मनावर राज्य केलेले आदरणीय साहेबांचा तो आदेश मी सिलोरोकला घेतला, अ, नाशिक येथील अ, हल्लाबोल मोर्चात घेतला आणि तो निश्चितच या ठिकाणी कामाला आला. साहेबांच्या प्रेरणेने निश्चितच हे मला पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे. धन्यवाद.